आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा तहसील कार्यालयावर धडकला शेतकऱ्यांचा भव्य बैलगाडी मोर्चा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांना 100% भरीव अनुदान द्यावे, पीक विमा योजनेत घातलेल्या जाचक अटी रद्द करून भरपाई द्यावी, ओला दुष्काळ जाहीर करून भरीव आणून देण्यात यावे, तसेच संपूर्ण शेतकऱ्यांची तत्काळ कर्जमाफी करावी या मागणीसाठी आज दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी पूर्णा येथील तहसील कार्यालयावर हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांनी भव्य बैलगाडी मोर्चा काढला होता. यावेळी प्रशासन व सरकारवर शेतकरी आक्रमक झाले होते. या प्रसंगी सदरील मोर्चाचे नेतृत्व नरेश जोगदंड, शिवहार सोनटक्के, माणिक सूर्यवंशी, मुंजा जोगदंड, नामदेव कदम यांनी केले होते. जिंतूर शहरात आदिवासी समाजाच्या वतीने आरक्षण बचावासाठी भव्य मोर्चा. अनुसूचित जमातीसाठीचे आरक्षण टिकविणे व हक्काचे संरक्षण करण्यासाठी आज दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी जिंतूर शहरात आदिवासी समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सकल आदिवासी समाजाच्या नेतृत्वाखाली निघालेला हा मोर्चा सकाळी 10 वाजता जिंतूर शहरातील मुख्य मार्गावरून प्रचंड उत्साहात मार्गस्थ झाला. मोर्चामध्ये आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आरक्षण आमचा हक्क आहे, आरक्षणावर गदा येऊ देणार नाही अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. समाजाच्या विविध संघटनांनी एकत्रित येऊन हा मोर्चा काढल्याने समाजात ऐक्याची भावना अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. मोर्चाचे नेतृत्व स्थानिक व जिल्हा पातळीवरील समाज नेत्यांनी केले. यावेळी सरकारकडे ठाम मागण्या करण्यात आल्या की आदिवासी समाजाचे आरक्षण अबाधित ठेवावे, अन्यायकारक निर्णय मागे घ्यावेत आणि शिक्षण, रोजगार तसेच विकास योजनांमध्ये आरक्षणाची सक्तीने अंमलबजावणी करावी. मोर्चा जिंतूर तहसील कार्यालयावर येऊन समाप्त झाला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. समाज बांधवांच्या न्याय हक्काच्या या लढ्याला विविध स्तरातून पाठिंबा मिळत असल्याचे नेत्यांनी सांगितले. हा मोर्चा शांततेत पार पडला असून प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. वझूर येथील मच्छीमारांचे साहित्य गेले वाहून, शासनाकडे मदतीची मागणी. मागील काही दिवसापासून राज्यासह परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने मौजे वझूर येथील गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने वझूर येथील भोई समाजाच्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वझूर येथे भोई समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असून मच्छीमारी हा त्यांचा प्रामुख्याने व्यवसाय आहे. मात्र गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने या मच्छीमारांचे जाळे, होड्या, पिंजरे असे सर्व साहित्य वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्या संदर्भात आज दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी वझूर येथील भोई समाज बांधवांनी परभणी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देत शासनाकडे तत्काळ आर्थिक मदतीची मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनावर बबन पवार, एकनाथ कचरे, ज्ञानोबा गव्हाणे, सोनबा परसे, शैलेश कचरे, सुनील परसे, अमोल कचरे, उत्तम गव्हाणे, अंकुश कचरे, संजय कचरे, देवीदास कचरे आदीसह भोई समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करण्याची मानवत जिजाऊ ब्रिगेडची मागणी. मानवत तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्यामुळे महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत करा व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, अशी मागणी मानवत तालुका जिजाऊ ब्रिगेडचे अध्यक्ष मीरा शेळके यांनी मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेले पिके उद्ध्वस्त झाली आहेत. त्यातच पूरस्थितीमुळे शेतकरी कुटुंब उद्ध्वस्त झाले असून शेतकऱ्यांच्या कुटुंबावर मोठे संकट वाढवले आहे. ही परिस्थिती शासनाने वेळीच सावरली नाही तर या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ शकते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवतील. त्यामुळे शासनाने पंचनामे आणि इतर बाबीच्या भानगडीत न पडता सर्व शेतकऱ्यांना तत्काळ मदत जाहीर करावी. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, जेणेकरून सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांच्या घरची चूल कशी पेटेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च कसा भागेल याचा गांभीर्याने विचार शासनाने करावा, अशी मागणी निवेदनात केली आहे. दिलेल्या निवेदनावर जिजाऊ ब्रिगेडच्या मानवत तालुकाध्यक्षा मीरा शेळके, वैशाली शिंदे, डॉक्टर प्रणिता कदम, ॲडव्होकेट द्रौपदा भोसले, मनीषा भिसे, कोमल काकडे, कुंता घांडगे, रोहिणी जाधव, तृप्ती यादव, मीनाक्षी साठे, गौरी निर्मळ यांच्या स्वाक्षऱ्या आहे. प्रहार पक्षाने भीक मागून जमा केलेली चिल्लर मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 पैकी 31 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असतानाही राज्य सरकारला ओला दुष्काळ दिसत नाही. राज्यातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला असताना, शेतीचे ना भरून निघणारे नुकसान झालेले असताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सरकारकडे पैसे नसल्याने शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे शक्य नाही असे वक्तव्य केले. या वक्तव्याचा प्रहार जनशक्ती पक्ष परभणी तीव्र शब्दात निषेध करीत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शनिवारी संपूर्ण शहरामध्ये रॅली काढून प्रति व्यक्ती 1 रुपयाप्रमाणे भीक मागून मुसळधार पावसामध्ये शहरात भीक मागो आंदोलन केले होते. या भीक मागो आंदोलनात परभणी शहरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी 581 रुपयांची 1 रुपयाप्रमाणे भीक दिलेली संबंधित 1 रुपयांची नाणे असलेली चिल्लर रक्कम परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्यासाठी गेले असता जिल्हाधिकारी उपस्थित नसल्याने अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांना चिल्लर रक्कम घेण्यास नकार दिला व संबंधित रकमेचा धनादेश किंवा डीडी काढून द्यावा अशी विनंती केल्यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाने संबंधित रकमेची डीडी देण्याचे मान्य केले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, केशव जाधव, रामेश्वर जाधव, रामेश्वर पुरी, उद्धव गरुड, अंकुश गिरी, शंकर दामोदर यांची उपस्थिती होती. गणेश रोकडे यांच्याकडून पीक नुकसानीची पाहणी. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक गणेश रोकडे यांनी पालम तालुक्यातील पीक नुकसानीची पाहणी केली. ते आज दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी 10:30 वाजता सिरपूर येथे आले होते. त्यांनी गटाडी नदीच्या पूर आणि उसाव्यामुळे बाधित झालेल्या पिकांची पाहणी केली. तदनंतर शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यावर शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जाहीर करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. सोबत सरसकट कर्जमाफीची गरज असल्याचे देखील ते निवेदनद्वारे प्रशासनास नमूद करणार आहेत. यानंतर ते धनेवाडी आणि रावराजूर येथील पीक नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेले. सिरपूर येथील पाहणीवेळी सरपंच भास्कर लांडे, उपसरपंच सुधाकर हनवते, व्हाईस चेअरमॅन भीमा लांडे, सोसायटीचे संचालक बाळासाहेब बीडकर, संचालक बालाजी आवरगंड, संचालक बालासाहेब लांडे, संचालक दिलीप शेवटे, संचालक चिंतामणी कुरे, माजी सरपंच भाऊ लांडे, माजी उपसरपंच विष्णू आवरगंड, देवराव दुधाटे, शिक्षक बालाजी लांडे, नागनाथ कदम यांच्यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
परभणी शहरात युवक काँग्रेसच्या वतीने लूट का शूट मोहीम. 22 नोव्हेंबरला केंद्र शासनाच्या वतीने जीवनावश्यक वस्तूवर असणारी GST 18%वरून थेट 5%वर आणली आहे. मात्र या GSTचा सर्वसामान्यांना अद्यापर्यंत याचा फायदा न झाल्याने नागरिक त्रस्त आहेत. याचीच आज दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी परभणी युवक काँग्रेसच्या वतीने अमोल जाधव यांच्या नेतृत्वाखाली मोहीम परभणी शहरातील नानलपेठ परिसरात राबविण्यात आली. परभणी मनपा जन्ममृत्यू कार्यालयात मनसेचे ठिय्या आंदोलन. परभणी शहर महानगरपालिका अंतर्गत जन्म व मृत्यू प्रमाणपत्राची नोंद कार्यालय येथे नागरिकांची होत असलेली हेळसांड व नागरिकांना वारंवार होणारा त्रास तसेच कार्यालयीन वेळेत कार्यालयाचा दरवाजा बंद असल्याने मनसेकडून या सर्व विषयांचा जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने परभणी जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली जन्ममृत्यू प्रमाणपत्र कार्यालय येथे आज दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे, विशाल गरुड समवेत नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी गोरगरिबांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर. मागील 2 दिवसापूर्वी परभणी शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने परभणी शहरातील विविध झोपडपट्टी भागात घरात मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तसेच परभणी शहरातील पाथरी रोडवरील भारतनगर, शाहूनगर व परिसरातील इतर नगरातही पावसाचे पाणी घरात शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. याची दखल घेत वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे यांनी पाथरी रोडवरील भारतनगर, शाहूनगर व इतर भागात स्वतः जाऊन त्या भागाची पाहणी केली. यानंतर जिल्हा प्रशासनास या संदर्भात माहिती कळविली होती. याची दखल घेत आज दिनांक 29 सप्टेंबर सोमवार रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने पंचनामे करण्यास सुरुवात केली. यावेळी ग्राम महसूल अधिकारी परभणी गणेश गोरे, महसूल विभागातील कर्मचारी सूर्यकांत कदम, कमलाकर वायवड, चक्रधर थोरात, वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे की लवकरात लवकर नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना आर्थिक मदत देण्यात येईल.
शेतातील विद्युत तार, विद्युत मोटार चोरणारे चोरटे पोलिसांच्या ताब्यात. शेतातून पाणी खेचणाऱ्या मोटारी, विजेचे तार लंपास करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. संबंधिताजवळून 6.25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चौकशीत 3 गुन्ह्याची उकल झाली आहे. परभणी शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्युत खांबावरील 7 क्विंटल अल्युमिनियम तार चोरणाऱ्या चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने पकडले. या प्रकरणात नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे प्रद्युम्न उर्फ हरभजन सिंग पूनम सिंग टाक याने त्याच्या इतर 3 साथीदारासोबत मिळून चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणात पाथरी शिवारातून एका खोलीमधून पाण्याची मोटर व इतर साहित्य चोरीला गेल्याची घटना देखील उघडकीस आली. नवा मोंढा पोलीस ठाणे येथील एक जण, पाथरी पोलीस ठाण्यातील 2 गुन्ह्याची उकल झाली. चोरीचा मुद्देमाल शेख शाकीर शेख हुसेन याला विकल्याची माहिती चोरट्यांनी दिली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तोपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, लक्ष्मण कांगणे, सूर्यकांत फड, रणजित आगडे, केशव लटपटे, परसराम गायकवाड, उत्तम हनवते, सायबरचे गणेश कौटकर यांच्या पथकाने केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.